मध्यरात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्ण मानव रूपामध्ये अवतरलेले आहेत. मानव रूपामध्ये येऊन ईश्वरी कार्य प्रकट करणे हे फक्त श्रीकृष्णावतारामध्येच झालेलं आहे. कृष्णावताराला पूर्णावतार असं म्हटलेलं आहे. जे निराकार शिवतत्व आहे तेच साकार होऊन आपल्या डोळ्यासमोर आलेलं आहे. आपल्यासारखं त्यानं वागून दाखवलेलं आहे. मात्र त्याच वेळेला ईश्वरी सत्ता काय आहे याची झलकसुद्धा सकल समाजाला दाखवलेली आहे. आणि भक्तांच्या कल्याणासाठी ईश्वर कधीही कसाही कुठेही उभा राहतो याचं प्रत्यक्ष प्रमाण आमच्या डोळ्यासमोर उभं केलेलं आहे त्यानं. कृष्णावतार हा पूर्णावतार, मात्र एक विलक्षण असं रसायन, आपण त्याचा अभ्यासच केला पाहिजे.